हे तुमचं धन्यवाद. उभे राहा पटापट, आपापल्या जागेवर उभं राहायचंय. गाणं रेडी आहे. माझं नाव आहे अँकर श्रुती. श्रुती, तसंच तुम्हाला तुमचं नाव सांगायचंय.
वनमाला.
वा यार, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत एकदा. मस्त.
सायली. पार्वती.
महादेव सर पूर्ण तिथपर्यंत एक एक जण रॅम्प वॉक करायचंय, ठीक आहे? चला, तुमच्या थोड्या टाळ्या होऊन जाऊ दे. क्या बात, वा वा,
काय असं नका बघू येते मला लाज.
क्या बात है.
केला शृंगार आज घातला या साज, गुलाबी साडी आणि.
हा, हे घ्या मग. तुमच्या तिघींची टीम त्या साईडला थांबा आणि तुम्ही या साईडला थांबा. तर तुम्ही तिघींनी काय करायचंय, यांचा बलून पटकन फोडायचंय आणि तुम्ही तिघींनी यांचा बलून पटकन फोडायचंय. ज्या टीमचा बलून शेवटी राहील एक तरी, ती टीम विनर असेल. त्या तिघींना पण एक एक ग्रॅम सोनं मिळणार आहे. चलो, one music ready, two three start. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, क्या बात है. Stop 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 stop. नाही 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 नाही, music stop. Winner winner winner.
Winner winner winner.
ये
Sayali Sayali.
सायलीची टीम जिंकलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वा.
माझा टीम मेंबर माझाच बलून फोडत होता.
अरे बापरे. मेरी बीवी मेरी ताकत और दूसरों की बीवी मेरी कमजोरी.
ओ.
बघा, क्या बात है.
काय?
आहा. तुम्हाला माहितच आहे, ठीक आहे? जसं की बाबू, सोना आणि पिल्लू या तिघांपैकीच एक नाव तुम्हाला अनाऊन्स करायचंय आणि बोलवायचंय.
ओ.
चांगलं असेल तर चांगलं घ्या. ओके, बाबू, सोना, पिल्लू हे माई पाहिजे म्हणजे पाहिजे. बोलवा बायकोला. तुमच्यापासून सुरुवात करूया. नाही नाही, तुम्ही एक नंबर आहात. इथे या, इथे या, इथे या. आली का बायको? हा.
सुनीता.
नाही, मला वाटलं बाबू म्हणतायत. ठीक आहे, बाबू, सोना किंवा पिल्लू, तीन पैकी एक.
सोना.
हे कुठे आहे यांची सोना? या की लवकर. कुठे आहेत? सगळ्यांनाच बोलवणार आहे मी, या लवकर. तुम्ही तुमच्या बायकोला बोलवा.
नाव घेऊन बोलू की
नाही नाही, मी जे सांगितलंय ते. हा,
काय सांगल्या?
काहीतरी बोला. पिल्लू, बाबू, सोना.
सोना.
या माय सोना, या लवकर. हे दोघी जण एक साथ या, पटकन या. हा,
हा, मायडे बोलावं लागेल.
अगं नाव, हा.
सुमन.
नाही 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 नाही, आता तुम्ही तर सुमनच म्हणलं डायरेक्ट. मी म्हणलं ना लाडाने बोलवायचंय.
सुप सुमन ये इकडे.
सुप सुमन. हा. तुम्ही
प्रेमलता.
लाडाने लाडाने.
प्रेमलता सोनू या इकडे.
सोनू. हा.
पिल्लू या इकडे.
अच्छा. नाही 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 नाही. हा.
पिल्लू.
क्या बात है. सगळ्यांनी यायचंय. यायचं एक आणायची, डोक्यात ठेवायची. जास्त स्ट्रॉ असतील ते विनर असतील. ओके, एकदाच नाही, तेच तर गेम आहे ना, म्हणून तर म्हणते धावपळ धावपळ धावपळ. ओके, तयार आहात? आणि सगळ्या बायकांनी तिकडे तोंड करा, तिकडे तोंड करायचंय म्हणजे त्यांना सोपं जाईल. थांबा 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 थांबा, गाणं लागल्यावर गाणं लागल्यावर. हा, वन टू थ्री, गाणं रेडी, म्युझिक. थांबा, म्युझिक लागू द्या कुठलं पण. वन टू थ्री स्टार्ट. एक एक हा, एक एक स्ट्रॉ. दोन घेतला की आउट. चला आता आता नवऱ्यांनी मागे जा. गाणं लागणार, गाणं स्टॉप होणार. मी जी वस्तू सांगेल ती फक्त पब्लिक मधून जाऊन आणायची आणि जागेवर येऊन बसायचं. ठीक आहे, एवढंच आहे. खूप सो- खुर्ची भोवती फिरा. क्या बात आहे. ओके, स्टॉप. मध्ये जायचंय आणि कुठल्या पण एका लेडीजची पर्स आणायची आणि जागेवर येऊन बसायचंय. पर्स. ओके, चला नेक्स्ट वस्तूकडे जाऊयात आपण. नेक्स्ट वस्तू कोणती आहे बघूया. क्या बात आहे. मध्ये जायचंय आणि कुठल्या पण एका लेडीजचा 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 फोन आणायचा आहे. फोन. वा वा. आणि कुठल्या पण एका पुरुष मंडळी किंवा लेडीज कडून आणायचंय तुम्हाला पाचशे रुपयाची नोट. पटकन.